नमस्कार, Kokanee Hoomanमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आमच्या गावी आलेलो आहे चंदगडला. तिथं आमची शेती आहे. भात कापणी झालेलं आहे, भात सगळं कापून झालेलं आहे आणि आम्ही आता मटणाचा बेत ठेवला आहे, गावरान मटण. शेकोटी पण पेटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणखी आता आम्ही मटण बनवणार आहे. साहित्य: मटण घेतलेलं आहे अर्धा किलो, कांदा घेतलेले दोन, कोथिंबीर घेतले, टॅमॅटो घेतला आहे, चटणी घेतले, मिरची पावडर, आणखी मीठ घेतलं आहे आणि हा खडा मसाला घेतलेला आहे, आणखी ही हळद आहे, हे तेल आहे, आणखी मी मडक्यात करणार आहे. तेल घालत आहे, कांदा घालत आहे मी. आता मी गरम पाणी टाकत आहे. आपण मटण शिजवून घ्यायचं. मटण आपलं शिजलेलं आहे, आपण आता काढून घेऊयात. आता आपण मिरची पावडर टाकूया, हळद टाकूया, कोथिंबीर टाकले. आपला मटणाचा रस्सा तयार आहे. आता आपण मटण सुकं करूया. त्यासाठी आपण तेल घालूयात, कांदा घालूयात. मी टॅमॅटो आणि कोथिंबीर टाकत आहे, मिरची पावडर टाकत आहे, चवीनुसार मीठ थोडं टाकणार आहे. आता आपण मटण घालून घेऊया शिजलेलं.
आपलं सुकं मटण आता तयार आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान झालंय चुलीवर.